तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या आवडतीच्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सध्या जवळपास आता जर विचार केला तर डिसेंबर महिना इथं चालू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. डिसेंबर महिन्यामध्ये, जानेवारी महिन्यामध्ये, जवळपास फेब्रुवारी महिन्यापर्यंत टरबूज या पिकाची भयंकर अशी आपल्याला लागवड तिथं झालेली पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, टरबूज पिकाची A to Z जी माहिती लागवडीपासून काढणीपर्यंत तुम्हाला कशा प्रकारे तिथं व्यवस्थापन करणं गरजेचं आहे, तुम्ही कोणत्या कोणत्या बियाण्याची निवड करू शकता, जे बेड बनवता तर तो बेड बनताना तुम्ही कोणत्या कोणत्या प्रकारचे खतं तिथं टाकू शकता, त्याच्यासोबतच तुम्ही तुमच्या ड्रीपद्वारे कशा पद्धतीनं तिथं ड्रीपचं नियोजन करू शकता, कोणत्या विद्राव्य खताचा केव्हा वापर करणं गरजेचं आहे, आपल्या टरबूज पिकावरती वेगवेगळ्या प्रकारच्या मर रोगाच्या, पावडरी मिल्ड्यूच्या, डावणी मिल्ड्यूच्या असंख्य अशा ज्या समस्या असतात तर त्या सगळ्या समस्यांचं उत्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. शेतकरी मित्रांनो, विनंती एकच आहे, 10 ते 15 मिनिटाचा हा व्हिडिओ होऊ शकतो, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. तुम्ही तुमच्या जीवनामधले फक्त 10 मिनिटं हा व्हिडिओ पाहण्याचा प्रयत्न करा. लाख मोलाची माहिती मी तुमचा मित्र विशाल इथं तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याच्यामुळे चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ इतर तुमच्यासारख्या गरजूवंत शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका, जेणेकरून तुमचं यावर्षी टरबूज पिकाच्या उत्पादनामध्ये तिथं जास्तीत जास्त वाढ होईल. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात अगोदर आता आपण जाणून घेऊया की टरबूज पिकाची लागवडीची योग्य वेळ तुम्ही कोणती निवडणं गरजेचं आहे. मित्रांनो, एकंदरीत जर विचार केला तर आपल्याला मार्च महिन्यामध्ये तिथं रमजान महिना आले असल्याचं पाहायला मिळतंय. रमजान महिन्यामध्ये आपल्याला भयंकर असा टरबूज पिकाचा तिथं खप होतो. परंतु मित्रांनो, रमजान महिना म्हणजे फक्त एकाच महिन्यात टरबूज पीक तिथं खात नाही. आपण जर विचार केला मार्च एप्रिल महिन्यामध्ये, मे महिन्यामध्ये भयंकर अशा टरबूज पिकाची तिथं डिमांड असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, टरबूज पिकाच्या कालावधीचा जर सध्या विचार केला तर जर तुम्ही थंडीच्या काळामध्ये म्हणजे डिसेंबर महिन्यामध्ये जर टरबूज पिकाची लागवड केली तर तुम्हाला बऱ्यापैकी 85 ते 90 दिवस पूर्णपणे लागवडीपासून काढणीला तिथं लागणार आहे. जर तुम्ही जानेवारी फेब्रुवारी महिन्यात जर टरबूज पिकाची लागवड केली तर 65 ते 70 दिवसाच्या आसपास तुम्हाला लागवडीपासून काढणीचा कालावधी टरबूज पिकासाठी तिथं लागणार आहे. निष्कर्ष असा येतो शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही थंडीमध्ये टरबूज पिकाची लागवड केली तर जो सेटिंग वगैरे होण्याचा जो पिरियड आहे, जी वाढ असते तर ती आपल्याला संत गतीने कमी प्रमाणात तिथं झालेली पाहायला मिळते. त्याच्यामुळे जर तुम्हाला डिसेंबर महिन्यात टरबूज पिकाची लागवड करायची असेल तर तुम्ही लक्षात ठेवा की आपला जो टरबूज पीक आहे तर तो बऱ्यापैकी फेब्रुवारी एंड मार्च महिन्याच्या सुरुवातीपर्यंत काढणीला येऊ शकतो. जर तुम्ही जानेवारी फेब्रुवारीत जर विचार करत असाल तर तुमचा मार्च एंड ते एप्रिल सुरुवात किंवा 15-20 एप्रिलपर्यंत जो टरबूज आहे तर तो काढणीला येऊ शकतो. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला वाणं कोणते निवडणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, मी माझ्या अनुभवातले 4-5 वाणं तुम्हाला इथं सांगतो, तुम्ही त्या वाणाची निवड करू शकता किंवा मित्रांनो तुम्हाला जे वाण आवडेल तुमच्या अनुभवानुसार, दरवर्षीच्या अनुभवानुसार तुम्ही त्या वाणाची तिथं निवड करू शकता. मित्रांनो, माझ्या अनुभवातले एक आत्ता गेल्या 1-2 वर्षामध्ये एक कलश सीड्स कंपनीचं प्रचंड या नावाचं वाण आलेलं आहे. प्रचंड नावाचे वाण बऱ्यापैकी 4-5 किलोपर्यंत ॲव्हरेज फ्रूट साईज, फळाची साईज असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं जर चांगलं नियोजन केलं तर. किंवा शेतकरी मित्रांनो, गेल्या भरपूर दिवसापासून, वर्षानुवर्षापासून जे BSF कंपनीचं आपल्याला मॅक्स या नावाचं जे बियाणं आलेलं आहे तर तुम्ही मॅक्स या टरबूज पिकाची सुद्धा तिथं लागवड करू शकता. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढचं जे वाण आहे तर ते म्हणजे सिजेंटा सीड्स कंपनीचं आपल्याला सुपर क्वीन या नावाचं वाण सुद्धा तिथं पाहायला मिळतंय. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, सिजेंटा सीड्स कंपनीचं शुगर क्वीन या नावाचं सुद्धा टरबूज जे वाण आहे तर ते पाहायला मिळतं. परंतु सुपर क्वीन हे नवीन आलेलं आहे. थोडंफार जे व्हायरस किंवा पावडर मिल्ड्यूल आपल्याला याची चांगल्या प्रकारे रोगप्रतिकारक शक्ती असल्याचं पाहायला मिळते. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, कलश सीड्स कंपनीचंच आपल्याला मेलोडी या नावाचं वाण सुद्धा तिथं चांगलं असल्याचं पाहायला मिळते. तुम्ही मेलोडी या वाणाची सुद्धा निवड करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, तुम्ही कॅन्डी, कलश सीड्स कंपनीचाच कॅन्डी, प्रचंड, मेलोडी ह्या 3 व्हरायटी आहे खूप जबरदस्त आपल्याला तिथं असल्याचं पाहायला मिळतंय. त्याच्यानंतर पुढची जी व्हरायटी आहे तर ती म्हणजे सागर सीड्स कंपनीची आपल्याला सागर किंग ही एक व्हरायटी सुद्धा आपल्याला तिथं चांगली असल्याची पाहायला मिळते. बायो सीड्स कंपनीची नॉटी या नावाची सुद्धा व्हरायटी आहे तर ती सुद्धा आपल्याला चांगली असल्याचं पाहायला मिळते. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या कोणत्याही 4-5 बियाण्यापैकी तुम्हाला तिथं जे काही व्हरायटी आहेत तर त्याची निवड करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, दुसरा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, रोप लावावं की बी लावावं? मित्रांनो, निश्चितच तुम्ही चांगल्या एखाद्या कोणत्याही जवळच्या नर्सरीमधून चांगल्या क्वालिटीच्या रोपांची तिथं ऑर्डर देणं गरजेचं आहे आणि रोपांचीच लागवड करणं आपल्या टरबूज पिकासाठी तिथं योग्य राहील. त्याच्या पाठीमागचं कारण म्हणजे तुम्हाला म्हणजे हवे त्या योग्य संख्येमध्ये तिथं रोपं भेटतात. त्याच्यासोबतच बऱ्यापैकी 20 ते 25 दिवसाचे जे नर्सरीमध्ये तिथं रोपं तयार केलेले जातात, म्हणजे तुम्ही जर लागवड केली तर 25 दिवस बियाण्याची लागवड जर केली तर तुम्हाला 25 दिवस अतिरिक्त लागतील, परंतु डायरेक्ट जर तुम्ही रोपं खरेदी करून जर आणली तर तुम्हाला 25 दिवस तिथं कमी लागल्याचं पाहायला मिळेल. 25 दिवसापर्यंत तुमचा फर्टिलायझरचा, त्याच्यासोबत फवारणीचा, ड्रेंचिंगचा जो काही खर्च आहे तर तो आपल्याला कमी झालेला पाहायला मिळेल. आणि एक गोष्ट लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, सुरुवातीच्याच काळामध्ये म्हणजे 15-20 दिवसाच्या आसपासच जर तुम्ही बी लावलेला असेल तर भयंकर प्रमाणात आपल्याला टरबूज पिकाची तिथं मर झालेली पाहायला मिळते. तर निश्चितच रोपांचीच निवड करणं गरजेचं आहे माझ्या सांगण्यावरून तरी. जर तुमच्या घरगुती जर तुम्ही ट्रेमध्ये रोपं बनवू शकत असाल तर तुम्ही घरगुती सुद्धा तिथं रोपं बनवू शकता. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, लागवडीचं योग्य अंतर आपल्याला किती असणं गरजेचं आहे. आता इथं तर माझ्या पाठीमागं शेतकऱ्यानं केळी या पिकामध्ये आंतरपीक म्हणून टरबूज घेतलेलं आहे, मल्चिंगवरतीच तुम्ही इथं पाहू शकता. बऱ्यापैकी शेतकरी मित्रांनो आपल्याला 2 बेड म्हणजे हा बेड आणि हा बेड या ज्या दोन बेडमधलं अंतर असणार आहे सेंटरचं, तर ते आपल्याला 6 फुटाच्या आसपास तिथं ठेवणं गरजेचं आहे. सरासरी 6 फूट ठेवा. याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जे तुम्हाला बेडवरती लागवड करायची आहे, समजा आता हा जो बेड आहे तुम्ही एका बेडवरती लागवड करायची आहे तर दोन झाडातलं अंतर आपल्याला किती ठेवणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, हे जे काही दोन झाडातलं अंतर आहे तर ते बऱ्यापैकी आपल्याला 1.5 फुटाच्या आसपास ठेवायचं आहे. आणि मित्रांनो 1.5 फुटाच्या आसपास आणि आता हे आंतरपीक असल्यामुळं सिंगल ओळ घेतली आहे, परंतु फक्त जर तुम्ही टरबूज पिकाची लागवड करत असाल तर 1.5 फुटाच्या आसपास दोन झाडातलं अंतर ठेवून आपल्याला इथं एक रोप, त्याच्यानंतर इकडे एक रोप, त्याच्यानंतर इकडे एक रोप, म्हणजे अशा पद्धतीनं जी काही झिगझॅग पद्धतीनं आपल्याला दोन ओळी आपल्याला या मल्चिंग पेपरवरती तिथं बसवायच्या आहे. आणि एकंदरीत या 1.5 फूट आणि त्याच्यासोबत दोन ओळीमधलं अंतर 6 फुटाच्या आसपास जर ठेवलं तर बऱ्यापैकी तुमच्या प्रति एकरामध्ये 8,500च्या आसपास जी काही रोपं आहेत की जी काही टरबूजाची बिया किंवा जे काही झाडं आहेत तर ती तिथं बसलेले पाहायला मिळते. तर ही झाली लागवडी कशा पद्धतीनं करणं गरजेचं आहे. आता अजून एक मोठा प्रश्न राहिला तर तो म्हणजे आपल्याला जो काही बेड भरताना आपल्याला कशा पद्धतीनं तिथं खत व्यवस्थापन करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, बेड भरताना तुम्हाला 2-3 खतं सांगतो आणि त्याच्यासोबतच आपल्याला प्रति एकरासाठी 4 ते 5 टनाच्या आसपास जो काही शेणखत असतं आपलं घरी पडलेलं तर त्या शेणखताचा वापर करायचा आहे बेड भरणी करताना. याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, तुम्ही DAP या खताचा वापर करू शकता 150 किलो प्रति एकरासाठी. त्याच्या DAP सोबतच तुम्हाला MOP potash वापरायचा आहे शेतकरी मित्रांनो 50 किलो प्रति एकरासाठी. हे झालं एक कॉम्बिनेशन. किंवा शेतकरी मित्रांनो, तुम्ही 10-26-26 या खताचा सुद्धा फक्त वापर करू शकता 150 किलो प्रति एकरासाठी. किंवा शेतकरी मित्रांनो, तुम्ही 14-35-14 या खताचा सुद्धा वापर करू शकता 150 किलो प्रति एकरासाठी, म्हणजे 3 बॅगा प्रति एकरासाठी. किंवा शेतकरी मित्रांनो, तुम्ही 15-15-15 या खताचा सुद्धा वापर करू शकता 4 बॅगा प्रति एकरासाठी, म्हणजे 200 किलो प्रति एकरासाठी. ही झाली रासायनिक खतं, मुख्य अन्नद्रव्य असलेली खतं. याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ज्या काही कॉम्बी किट मार्केटमध्ये उपलब्ध आहेत, ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या 23 किलोच्या, त्याच्यासोबतच 52 किलोच्या ज्या किटा असतात, ज्याच्यामध्ये ferrous, magnesium, zinc, boron, calcium यांसारखे दुय्यम अन्नद्रव्य असते, तर यांसारख्या किटचा सुद्धा आपल्याला तिथं वापर करायचा आहे 52 किलो प्रति एकरासाठी. मित्रांनो, अशा पद्धतीनं जो काही बेड भरताना तुम्ही ही खतं तिथं टाकू शकता. याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, बऱ्यापैकी आता आपण लागवड झाली, बेड भरणी झाली, लागवडीचं अंतर सांगितलंय, त्याच्यासोबतच व्हरायटीचं नियोजन, रोपं लावावी की बी लावावं ते सुद्धा मी इथं तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलाय. याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, ड्रेंचिंग, आता जे काही तुम्ही ड्रीप वगैरे आथरता तर बऱ्यापैकी तुम्ही लागवड जर बियाण्याची केलेली असेल तर हे जे मी व्यवस्थापन सांगणार आहे तर ते त्याच्यामध्ये 15 दिवस एक्स्ट्रा ॲड करून घ्या. म्हणजे जर आता मी तुम्हाला 10 दिवसाचं शेड्यूल सांगितलं आहे तर तुम्ही 25 दिवसाच्या आसपास बी लावलेला असेल तर ते करून घेणं गरजेचं आहे. परंतु जर तुम्ही रोप लावलेला असेल तर हे शेड्यूल मी जसंच्या तसं जे सांगतोय तर तेच तुम्हाला तिथं फॉलो करणं गरजेचं आहे.
शेतकरी मित्रांनो, बऱ्यापैकी तुम्ही रोपांची लागवड करून झाल्यानंतर सुरुवातीचे 15 ते 20 दिवसाच्या आसपास प्रति एकरासाठी 4 ते 5 किलो 3-19-19 या विद्राव्य खताचा आपल्याला ड्रीपद्वारे वापर करायचा आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, बऱ्यापैकी 25 ते 30 दिवसाच्या आसपास कुठं मुठं फुलधारणा चालू होते, तर अशा टायमाला आपल्याला 12-61-0 या विद्राव्य खताचा 5 किलो तिथं ड्रीपद्वारे वापर करायचा आहे. याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, 35 ते 40 दिवसाच्या आसपास कुडमुळं आपलं जे फळ आहे फुलाचं रूपांतर फळात व्हायला सुरुवात होते, तर अशा टायमाला तुम्हाला 5 किलो 0-52-34 या विद्राव्य खताचा वापर करायचा आहे. याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, हे सोडून झाल्यावर तुम्ही लगेच 1-2 दिवसामध्ये जे काही कॅल्शियम नायट्रेट येतं तर प्रति एकरासाठी कॅल्शियम नायट्रेट आपल्याला 3 ते 4 किलो सोडायचा आहे. याच्यासोबतच आपल्याला 2 किलो बोरॉन सुद्धा तिथं सोडणं गरजेचं आहे. जर तुमचं चिलेटेड बोरॉन असेल तर तुम्ही 500 ग्रॅमच तिथं सोडू शकता. 20% साधं बोरॉन असेल तर 2 किलो प्रति एकरासाठी आपल्याला बोरॉन देखील तिथं सोडणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या टरबूजाच्या फळामध्ये जी काही क्रॅकिंगची वगैरे तिथं समस्या येणार नाही आणि निश्चितच आपल्या फळाची क्वालिटी, गुणवत्ता आपल्याला तिथं चांगली असल्याची पाहायला मिळेल. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, बऱ्यापैकी 50-60 दिवसाच्या आसपास तुम्हाला 0-0-50 या विद्राव्य खताचा 5 किलो तिथं वापर करायचा आहे. बऱ्यापैकी 5-5 दिवसाच्या अंतराने 55 दिवसानंतर 5-5 दिवसाच्या अंतराने जोपर्यंत तुम्ही फळ काढत नाही तर तोपर्यंत तुम्ही 0-0-50 या विद्राव्य खताचा 5-5 किलो वापर करा. शेतकरी मित्रांनो, हे झालं ड्रेंचिंगचं शेड्यूल. आता फवारणी व्यवस्थापन. आता फवारणी व्यवस्थापन मी तुम्हाला असं काही स्पेशली सांगत नाही. मित्रांनो, तत्पूर्वी एक गोष्ट सांगायची राहून गेली. जर तुमच्या टरबूज पिकाला जेव्हा फुलधारणा अवस्था चालू होते तर अशा टायमाला तुम्ही जो काही मक्षकारी सापळा आहे फळमाशीच्या नियंत्रण करण्यासाठी तर तो आपल्याला आपल्या टरबूज पिकामध्ये तिथं बसवणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, फवारणी व्यवस्थापनाकडे आपल्या टरबूज पिकामध्ये मुख्यतः म्हणजे पावडरी मिल्ड्यू ज्याला आपण भुरी म्हणतो, डावणी मिल्ड्यू ज्याला आपण केवडा म्हणतो, ह्या दोन मुख्य बुरशीजन्य रोगांचा तिथं आपल्याला जास्तीत जास्त प्रादुर्भाव झालेला पाहायला मिळतं. याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो, एकतर तुम्ही पावडरी मिल्ड्यूच्या नियंत्रण करण्यासाठी निसोडियम या नावाचं एक बुरशीनाशक आहे, प्रति 15 लिटर फवारणी पंपासाठी 12 मिली या बुरशीनाशकाचा वापर करा. निसोडियम खूप उच्च दर्जाचं बुरशीनाशक आहे, जो काही भुरी किंवा पावडरी मिल्ड्यू आपण ज्याला म्हणतो तर त्याच्या नियंत्रण करण्यासाठी तुम्ही या बुरशीनाशकाचा वापर करा. किंवा शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या टरबूज पिकामध्ये डावणी मिल्ड्यूचा प्रादुर्भाव असेल, केवडा या रोगाचा प्रादुर्भाव असेल तर अशा टायमाला तुम्ही ॲमिस्टार टॉप या बुरशीनाशकाचा देखील वापर करू शकता 25 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो, सुरुवातीच्या काळात जर नागाळीचा वगैरे जास्तीत जास्त प्रादुर्भाव पडला असेल, पानावरती पूर्ण ज्या रेषाच्या रेषा पडल्या असेल तर अशा टायमाला तुम्ही आलिका या कीटकनाशकाचा वापर करू शकता 10 ते 15 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. किंवा शेतकरी मित्रांनो, तुम्ही हमला या कीटकनाशकाचा सुद्धा वापर करू शकता 25 ते 30 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी.
शेतकरी मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त आपल्या टरबूज पिकामध्ये वेल तडकणे, क्रॅकिंग किंवा फळ चपटं होणे अशा ज्या समस्या असतात तर ह्या कॅल्शियम आणि बोरॉन या दुय्यम अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे असतात. तर वेळोवेळी तुम्हाला कॅल्शियम आणि बोरॉन या विद्राव्य खताचा ड्रीपद्वारे तिथं वापर करणं गरजेचं आहे. प्रति एकरासाठी 4 ते 5 किलो तुम्ही कॅल्शियम नायट्रेट आणि 1 ते 2 किलोच्या आसपास तुम्ही बोरॉन या विद्राव्य खताचा तिथं वापर करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला टरबूज पिकाची A to Z जी काही माहिती आहे तर ती मी अतिशय थोडक्यात इथं देण्याचा प्रयत्न केला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. इतर तुमच्यासारख्या गरजूवंत शेतकरी मित्रांपर्यंत हा टरबूज पिकाचा जो काही व्हिडिओ आहे तर तो शेअर करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत.